जय जय रामकृष्ण हरी. संत तुकाराम महाराज गाथा, अभंग दोनशे सत्तेचाळीस. संत तुकाराम महाराजांचे अभंग हे केवळ काव्य नसून मानवी जीवनाच्या प्रत्येक वळणावर मार्गदर्शन करणारे दीपस्तंभ आहेत. अभंग क्रमांक दोनशे सत्तेचाळीस हा माणसाच्या आयुष्यात येणाऱ्या संधी, काळ, अहंकार, उलटलेली मूल्यव्यवस्था आणि परमेश्वराशिवाय असलेली असहाय्यता या सगळ्यांवर थेट भाष्य करतो. आजचा माणूस स्वतःला फार बळकट समजतो, पैशाने, सत्तेने, बुद्धीने. पण एक क्षण येतो जिथे काळाची पकड इतकी घट्ट होते की तोच बळकट माणूस बंदी बनतो. या अभंगातून तुकाराम महाराज आपल्याला सावध करतात, नम्र करतात आणि शेवटी नारायणाच्या चरणी शरण जाण्याची शिकवण देतात. मूळ अभंग दोनशे सत्तेचाळीस. सांपडला संधी मग बळिया पडे बंदी. सांपडला म्हणजे सापडला, संधी म्हणजे संधी, काळाचा तो क्षण. माणूस आयुष्यात जेव्हा योग्य वेळ मिळतो तेव्हा त्याला वाटते की आपणच सर्वशक्तिमान आहोत. त्या क्षणी तो स्वतःला बळिया समजतो, शक्तिशाली, अजेय, कोणीही आपल्याला रोखू शकत नाही अशी भावना निर्माण होते. परंतु तुकाराम महाराज सांगतात की हाच क्षण पुढे जाऊन बंधनाचा क्षण ठरतो. जी संधी माणसाला उंचीवर नेते तीच संधी माणसाला गर्वात अडकवते आणि गर्व हा माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे. बळ असल्याचा अभिमान आला की विवेक निघून जातो, योग्य अयोग्याचा विचार संपतो. मग तोच बळिया माणूस परिस्थितीचा, काळाचा, कर्माचा बंदी बनतो. इतिहास, समाज, वैयक्तिक आयुष्य सगळीकडे हेच दिसतं. सत्ता मिळाली, पैसा मिळाला, मान सन्मान मिळाला की माणूस स्वतःला देव समजू लागतो. पण जेव्हा परिस्थिती फिरते तेव्हा त्याच माणसाला सुटकेचा मार्गही दिसत नाही. तुकाराम महाराज सांगतात की बंधन हे बाहेरून नाही, आतून येतं, अहंकार, मोह आणि अज्ञानातून. ही ओळ आपल्याला विचाराला भाग पाडते. आपण ज्या गोष्टींना आपली ताकद समजतो त्या उद्या आपली बेडी तर ठरणार नाहीत ना? ओळ दोन, ध्रुवपद. ऐसी कोणी वाहीन वेळ हाती काळाच्या सकळ. या ध्रुव ओळीत तुकाराम महाराज काळाच्या सर्व शक्तिमान स्वरूपावर प्रकाश टाकतात. अशी कोण वेळ वाहू शकतो म्हणजे असा कोण आहे जो काळाला आपल्या मुठीत धरू शकतो? उत्तर स्पष्ट आहे, कोणीही नाही. माणूस नियोजन करतो, स्वप्न पाहतो, भविष्यावर हक्क सांगतो, पण काळाच्या हातात सर्व काही आहे. जन्म, आयुष्य, मृत्यू, यश, अपयश सगळं काळाच्या अधीन आहे.
काळ कोणालाही विचारत नाही, इशारा देत नाही, तो आपलं काम करतो. तुकाराम महाराज येथे माणसाच्या मर्यादा दाखवतात. विज्ञान, सत्ता, संपत्ती, बुद्धी या सगळ्या गोष्टी काळासमोर क्षणभंगूर आहेत. ज्याला आज मान आहे तो उद्या विस्मरणात जातो. ज्याला आज बळ आहे तो उद्या अशक्त होतो. ही ओळ आपल्याला नम्र बनवते, मी या भावनेला विरघळवते. कारण जेव्हा आपण काळाच्या हातात आहोत तेव्हा गर्वाला अर्थ उरत नाही. वेळ ही वाहती आहे, ती थांबत नाही, मागे फिरत नाही. आणि म्हणूनच तुकाराम महाराज सुचवतात की काळाशी लढण्यापेक्षा त्याच्याशी समरस होणं आणि परमेश्वरावर विश्वास ठेवणं हाच खरा मार्ग आहे. ओळ तीन. दाता मागे दान, जाय याचका शरण. ही ओळ अत्यंत मार्मिक आणि वास्तव दाखवणारी आहे. दाता म्हणजे देणारा, श्रीमंत, सामर्थ्यवान. पण काळ उलटला की तोच दाता दान मागू लागतो. ज्याच्याकडे कधी सर्व काही होतं तोच माणूस याचकाच्या दारात उभा राहतो. तुकाराम महाराज इथे जीवनाची उलथापालथ दाखवतात. सत्ता, पैसा, प्रतिष्ठा कायमस्वरूपी नसते. जेव्हा अहंकाराने कमावलेलं सगळं निसटून जातं तेव्हा माणूस शरणागती शोधतो, पण तेव्हा उशीर झालेला असतो. ही ओळ आपल्याला शिकवते की आज जे काही आहे ते परमेश्वराच्या कृपेने आहे. त्याचा गैरवापर केला, गर्व केला तर उद्या परिस्थिती आपल्यालाच खाली आणते. म्हणूनच तुकाराम महाराज अप्रत्यक्षपणे सांगतात, आजच नम्र व्हा, आजच दयाळू व्हा, आजच शरण जा. ओळ चार. तुका म्हणे नेणा, काय सांगो नारायणा. या शेवटच्या ओळीत तुकाराम महाराज स्वतःला अत्यंत लहान करून ठेवतात. मला काही कळत नाही नारायणा, ही पूर्ण शरणागती आहे. ज्ञान, अनुभव, शब्द सगळं अपुरं पडतं असं ते म्हणतात. ही भक्तीची पराकाष्ठा आहे. जेव्हा माणूस स्वतःच्या मर्यादा ओळखतो तेव्हाच तो खऱ्या अर्थाने ईश्वराच्या जवळ जातो. तुकाराम महाराज इथे आपल्याला सांगतात, उत्तरं सगळी नारायणाकडे आहेत, आपण फक्त नम्रतेने त्याच्याशी जोडले गेलो पाहिजे. सुंदर शिकवण. या अभंगातून आपल्याला एक अतिशय खोल आणि जीवन बदलणारी शिकवण मिळते. काळापुढे कोणीही मोठं नाही. संधी मिळाली की गर्व करू नये, कारण तीच संधी आपल्याला बांधून टाकू शकते. बळ, सत्ता, संपत्ती या सगळ्या तात्पुरत्या आहेत. खरी शहाणपणाची खूण म्हणजे नम्रता, काळाच्या प्रवाहात स्वतःला नारायणाच्या चरणी अर्पण करणं. जो माणूस आधीच शरण जातो त्याला आयुष्याची उलथापालथ मोडत नाही. जर हा अभंग तुमच्या मनाला भिडला असेल, जर या शब्दांनी तुम्हाला थोडं तरी अंतर्मुख केलं असेल, तर आपल्या Dnyanache Shibir या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. संत विचार, अभंग आणि भक्तीच्या या प्रवासात आपण सगळे मिळून चलूया पंढरीच्या वाटेवर नारायणाच्या चरणांपर्यंत. रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज की जय.